आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या नालायक नादान सरकारचा, आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या नालायक नादान सरकारचा. अरे कोण म्हणतोय देत नाही? अरे कोण म्हणतोय देत नाही?
मानधन नको, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आम्ही सगळ्या महिला रस्त्यावर आलोय. अंगणवाड्यात तीन दिवस झाला, आज सगळेजण आहेत आझाद मैदानावर गेले आणि ह्या सगळ्या सेविका मदतनीस इथं आलेत. आमच्या मानधनात वाढ करतो म्हणून सांगून अजून कुठं कोणतीच मानधन वाढ दिलेली नाही आहे. ग्रॅज्युएटी आणि पेन्शनचा सुद्धा प्रश्न अजून तसाच थकीत आहे आणि ह्या आमच्या सगळ्या मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही अशाच रस्त्यावर बसणार आहोत. आज जेलभरो आंदोलन झालं, आम्ही इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलो आणि तरी देखील अजून शासन जागं झालं नाही आहे आणि आमच्या मागण्या अजून मागण्यांकडे दुर्लक्षच केलेलं आहे. त्या मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही अशाच रस्त्यावर थांबणार.
अंगणवाडी सेविका म्हणून तुमच्या कामाचं स्वरूप कसं आहे?
मी अंगणवाडी मदतनीस म्हणून काम करते. साडे दहा वाजता सकाळी आम्ही शाळेत हजर राहतो. शाळेचा परिसर स्वच्छ करणे, पाणी भरणे, मुलांना नाश्ता, जेवण तयार करणे, मुलांची तब्येतीची काळजी घेणे, त्यांची नखं स्वच्छ करणे, त्यांची वजन उंची वा चेक करणं, त्यांना आहार चांगला सकस आहार देणं, त्यांना शिकवणं, प्रार्थना, बाकीचं म इंग्लिश आणि मराठी शिकवणं, हे सगळं आम्ही इथं पूर्व शालेय पूर्व शिक्षण दिलं जाते, पूर्व प्राथमिक शिक्षण दिलं जाते आणि विविध उपक्रम घेतले जातात शाळेत आणि त्या सेविका मदतनीस दोघीही सहभाग घेतात.
शा- शासनाकडून आपल्याला काय सांगण्यात आले?
शासनाकडून देणार देणार फक्त आश्वासन दिलेलं आहे आणि त्या काही मागण्या अजून पूर्ण झालेल्या नाही.
नादान सरकारचा, अंगणवाडी सेविकेला अटक करणाऱ्या नादान सरकारचा.
ताब्यात घेत आहे, काय सांगाल?
आम्हाला शासन ताब्यात घेत आहे, त्याचा आम्ही निषेध करतोय. प्रथम आम्हाला कोणत्याही परिस्थितीत आम्हाला जोपर्यंत मानधनवाढ मिळत नाही, जोपर्यंत आम्हाला मानधन वाढ मिळत नाही, ग्रॅज्युएटी मिळत नाही, तोपर्यंत महाराष्ट्रातल्या अंगणवाडी सेविकांनी मदत रस्त्यावर राहतील. ह्या शासनाला कोणत्याही परिस्थितीत निर्णय घेणं हे भाग पाडू, एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.
आता किती अंगणवाडी सेविका या आंदोलनात सहभागी आहेत?
आज जवळजवळ हजार दीड हजार महिला आज त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका त्या ठिकाणी हजर आहेत, त्या ठिकाणी हजर आहेत.
केल्याशिवाय करा तुम्ही. कवडी ताकद आहे बघूया तुमच्यात.
मान्य करा.
तुमच्या मागण्या काय काय आहेत?
आमच्या आम्हाला मानधन नको, वेतन पाहिजे. आम्हाला उन्हाळी सुट्टी मिळाली पाहिजे, दिवाळी सुट्टी मिळालीच पाहिजे.
ग्रॅज्युटी पाहिजे, पेन्शन पाहिजे.